हाय गर्ल्स, कशा आहात तुम्ही सर्वजणी? हे टप्पोरे टप्पोरे आवळे पाहिले की आपल्याला आवळ्यापासून बनविणारे भरपूर सारे पदार्थ आपल्या डोळ्यासमोर येतात, जसे की awala supari, आवळ्याचं लोणचं आणि त्याच त्यात
आणि त्यातलाच एक सर्वांच्या आवडीचा आवळ्याचा पदार्थ म्हणजे आवळा कॅन्डी. येस गर्ल्स, आज आपण पाहणार आहोत घरच्या घरी सोप्या पद्धतीने आणि पटकन अशी आवळा कॅन्डी कशी बनवायची, जी तुमच्या मुलांची सर्वात फेवरेट राहणार आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
सर्वप्रथम मी हे आवळे घेतले आहेत. आवळे घेताना तुम्हाला एक काळजी घ्यायची आहे, जर आवळ्यांवर काही डाग असतील तर ते तुम्हाला चालतील, ते खराब नसतात आतून. पण जर काही आवळे असे सडके असतील किंवा त्याचा पूर्ण आतला पण भाग खराब असेल तर तो आवळा तुम्हाला काढून टाकायचा आहे, तो आपल्याला यूज करायचा नाही आहे. सर्व आवळे मी छान स्वच्छ धुवून घेणार आहे पाण्याखाली आणि स्वच्छ धुतल्यावर आपण ते पूर्ण ड्राय करणार आहोत आवळे.
स्वच्छ करून घेतल्यावर आपल्याला ते स्टीम स्टीम करायचे आहेत. तर स्टीम करण्यासाठी तुम्ही जर तुमच्याकडे स्टीमर असेल तर तुम्ही स्टीमर वापरू शकता. मी आवळे स्टीम करण्यासाठी इडली पात्राचा वापर करणार आहे. तुम्हाला दिसते पाणी गरम करायला ठेवलेलं आहे मी आणि ही आपण प्लेट इडली पात्रामध्ये ठेवणार आहोत, जेणे जेणेकरून ते आवळे इझिली स्टीम होणार आहेत. दहा ते पंधरा मिनटं हे आवळे आपल्याला इडली पात्रामध्ये ठेवायचे आहेत, जेणेकरून ते चांगल्या प्रकारे स्टीम होतील. पंधरा मिनटं झाल्यावर मी गॅस बंद केला आणि तुम्हाला दिसते आवळे आपले एकदम छान स्टीम झालेले आहेत, त्याच्या वेगवेगळ्या पाकळ्या झालेल्या आहेत छान. चाकूची किंवा चमच्याची आवश्यकता नाही आहे. तुम्हाला दिसते इझिली आवळ्याच्या सगळ्या पाकळ्या या निघतात आहेत. खूप जास्त गरम आहे सध्या हे, याला आपण पाच मिनटं थंड होऊ देऊया. थंड झाल्यावर या सगळे आवळ्याचे हे जे काप आहे हे मस्त निघणार आहेत, मोकमोकळे निघणार आहेत, ते तुटणार नाही आहेत. पुन्हा एकदा तुम्हाला एक आवळा मी काढून दाखवते. तर आपल्याला जस्ट आपल्याला ते दोन्ही साईडला आवळ्याच्या अपोजिट साईडला आपल्याला प्रेस करायचं आहे, जेणेकरून त्याचे हे जे पाकळ्या या इझिली निघतील. हे पहा, अशा प्रकारे असे असे करून आपण आपल्या आवळ्याचे सगळे पाकळ्या, सगळ्या फोडी आपण सगळ्या काढून घेतल्या आहेत. बिया आपण यातल्या काढून घेतलेल्या आहे, बिया आपल्याला घ्यायच्या नाही आहेत. आणि हे हे सर्व आवळ्याचे काप मी एका बाउलमध्ये काढून घेते आहेत आणि त्यामध्ये पूर्ण काप भिजतील एवढी साखर आपल्याला टाकायची आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. मी थोडीशी जास्त साखर टाकली आहे कारण या साखरेचा जो पाक होणार आहे तो अतिशय पौष्टिक असा असतो, म्हणून मी थोडीशी जास्त साखर टाकली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमीसुद्धा टाकू शकणार आहात. आणि हा सर्व हे सर्व मिक्सचर आपल्याला तीन दिवस झाकून ठेवायचे आहे. पण तीन दिवस तुम्हाला एक काळजी घ्यायची आहे, दिवसातून एकदा तरी तुम्हाला त्याला चमचा फिरवायचा आहे, जेणेकरून त्याला फंगस लागणार नाही.
तीन दिवस झालेले आहे. तीन दिवसानंतर आपण पाहूया जो स-, जी साखर आपण टाकली होती त्याचा पूर्ण पाक झालेला आहे. तुम्हाला असं मिक्सचर यामध्ये दिसते आहे. तर सर्वप्रथम आपण काय करणार आहोत, हा पाक आपण या ज्या फोडी आहेत त्याच्यापासून आपण वेगळा करून घेणार आहोत. त्यासाठी मी चाळणीची मदत घेते आहे. चाळणीच्या सहाय्याने पूर्ण पाक मी वेगळा करून घेते आहे आणि बिना पाकाच्या ड्राय अशा फोडी आपल्याला पाहिजे म्हणून मी पाच मिनिटं चाळणी तशीच ठेवली आहे. पाच मिनिटानंतर पाक नसलेल्या ज्या काही फोडी आहेत त्या आपण काचेच्या प्लेटमध्ये पसरवतो आहोत आणि या आपल्याला अशाच दोन दिवस वाळत सुकायला ठेवायच्या आहे. जर तुमच्याकडे कडक ऊन येत असेल तर एक दिवस सफिशियंट आहे आणि जर ऊन येत नसेल तर दोन दिवस तुम्हाला हे जे फोडी आहेत या फॅनखाली सुकवायच्या आहेत. दोन दिवस सुकवल्यानंतर सुद्धा या फोडी आपण जर थोड्याशा तोडून पाहिल्या तर त्या तुम्हाला पुन्हा ड्राय कधीही मिळणार नाही आहे, कारण आपण त्या साखरेच्या पाकामध्ये भिजवलेल्या आहेत. अशा प्रकारे आपल्या या सगळ्या फोडी छान सुकलेल्या आहेत. यामध्ये मी यातल्या अर्ध्या फोडी या वेगळ्या काढून ठेवते आहे बाउलमध्ये. या ज्या बाकीच्या फोडी आहे या आपण प्लेटमध्ये तशाच ठेवणार आहोत, कारण त्यावर साखरेचं कोटिंग करणार आहोत. त्यासाठी मी एक चाळणी घेतली आहे. तुम्हाला दिसते आहे बारीक केलेली साखर मी घेतली आहे आणि चाळणीच्या सहाय्याने मी त्याला हळूहळू टॅप करते आहे, जेणेकरून ती पूर्ण, अ, सारखी सगळीकडे स्प्रेड व्हायला पाहिजे. अशा प्रकारे आपल्या दोन प्रकारच्या कॅन्डी रेडी आहे. ही व्हाईट कलरची जी दिसते आहे तुम्हाला, याला आपण साखरेचं कोटिंग केली आहे म्हणून त्याचा कलर व्हाईट आला आहे. आणि दुसऱ्या बाउलमधली जी जे कॅन्डीज तुम्हाला दिसतात आहे या जशा आपण वाळवल्या होत्या त्याच कॅन्डी आहे, त्याला आपण काहीही वरतून कोटिंग केलेलं नाही आहे. अशा प्रकारे दोन प्रकारच्या कॅन्डी तुम्ही घरच्या घरी छान एकदम शुद्ध पद्धतीने आणि एकदम हेल्दी अशा कॅन्डी तुम्ही तुमच्या मुलांसाठी बनवू शकणार आहात. हा जो पाक आहे किंवा ज्यूस आहे जो आपण, अ, का चाळणीने गाळला होता तो मी या छोट्याशा बरणीमध्ये भरून ठेवते आहे. हा आवळ्याचा ज्यूस आहे जो अतिशय पौष्टिक असा ज्यूस आहे. उन्हाळ्यामध्ये तुम्हाला याचा फार फायदा होणार आहे. बाहेरून आल्यावर तुम्ही यामध्ये थोडंसं पाणी मिक्स केलं तर तुम्ही ॲज अ, कोल्ड ड्रिंक किंवा ज्यूस म्हणून तुम्ही याचा वापर करू शकणार आहात. ओके गर्ल्स, मी आज सांगितलेल्या हेल्दी आणि टेस्टी कॅन्डी तुम्हाला नक्कीच आवडल्या असतील आणि त्या तुम्ही तुमच्या मुलांसाठी, तुमच्या घरच्यासाठी नक्कीच बनवाल अशी आशा करते. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे.
नक्की लाईक करा आणि शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मारत राहा भरपूर गप्पा, कारण तुम्ही पाहत आहात चॅनल Girls chya gappa.